केंद्रीय विश्वविद्यालय IIT आणि IIM मधील OBC, SC, ST या प्रवर्गातील प्राध्यापकांच्या रिक्त पदांचा, रिक्त जागांचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच गंभीर मुद्दा बनला आहे. काल बुधवारी राज्यसभेत राजदचे खासदार मनोज झा यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला आणि त्याला उत्तर देताना सरकारने दिलेली माहिती अगदीच धक्कादायक आहे. केंद्रीय विश्वविद्यालयांमध्ये OBC, SC, ST प्रवर्गातील प्राध्यापकांच्या हजारो जागा रिक्त आहेत. याचा परिणाम शिक्षण क्षेत्रावर आणि विशेषतः विद्यार्थ्यांवर कसा होतो? या जागा का रिक्त राहिल्या आणि यामुळे शिक्षणात काय बदल घडत आहेत, याबाबत आपण आज सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. सर्वप्रथम रिक्त जागांचा आकडा समजून घेऊया. नुकत्याच संसदेत सादर केलेल्या आकडेवारीनुसार केंद्रीय विश्वविद्यालयांमध्ये प्राध्यापकांच्या पदांपैकी OBC प्रवर्गाच्या 80%, STच्या 83% आणि SCच्या 64% जागा या रिक्त आहेत. याचा अर्थ OBCसाठी स्वीकृत 423 प्राध्यापक पदांपैकी केवळ 84 पदे भरली गेलेली आहेत. STसाठी 144 पैकी 24 आणि SCसाठी 308 पैकी 111 पदं भरली गेलेली आहेत. त्याचप्रमाणे असोसिएट प्रोफेसरच्या पदांमध्येही ST यांच्या 65%, OBCच्या 69% आणि SCच्या 51% जागा रिक्त आहेत. IIT आणि IIMच्या बाबतीतही परिस्थिती काही फारशी वेगळी नाही. 2021 मधील माहितीनुसार IITमध्ये SCच्या 183 आणि STच्या 32 शिक्षकांची पदे रिक्त होती. याशिवाय एका RTIमध्ये मिळालेल्या माहितीनुसार IIT आणि IIM मधील 80 ते 90% प्राध्यापकांची पदे कथित उच्चवर्णीय प्रवर्गातील व्यक्तींनी व्यापली आहेत. तर OBC, SC आणि ST प्रवर्गांना त्यांच्या संवैधानिक हक्कांपासून वंचित ठेवले जात आहे. ही आकडेवारी दर्शवते की आरक्षित प्रवर्गातील शिक्षकांच्या नियुक्त्यांमध्ये मोठी तफावत आहे. आता प्रश्न येतो की या जागा रिक्त का राहिल्या? याची अनेक कारणे आहेत. काही एक्सवरील पोस्टनुसार काही जणांचा असा दावा आहे की या रिक्त जागा हा सरकारच्या संस्थागत मनुवाद आणि जाणीवपूर्वक निष्काळजीपणाचा परिणाम आहे. सरकारने रिक्त जागा भरण्यासाठी ठोस आणि तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे. तसं ते दिसत नाही. केंद्रीय राज्यमंत्र्यांनी 2021 मध्ये सांगितले की प्राध्यापकांच्या नियुक्तीसाठी उच्च पात्रता मानके ठेवली जातात, ज्यामुळे योग्य उमेदवार मिळणे कठीण होते. मात्र याचा अर्थ असा होऊ शकत नाही की OBC, SC आणि ST प्रवर्गात योग्य उमेदवारच उपलब्ध नाहीत. शिवाय भरती प्रक्रियेत पारदर्शकता आणि हवी तशी स्पीड नाही.
अनेकदा जाहिराती प्रसिद्धच केल्या जात नाहीत किंवा निवड प्रक्रिया विनाकारण लांबवली जाते. काही संस्थांमध्ये नवीन विभाग किंवा विशेषज्ञ सेवांचा अभाव असल्याने या जागा रिक्त राहतात. या कारणांमुळे आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना संधी मिळण्यात अडचणी येतात, ज्यामुळे सामाजिक समावेशकता आणि समानतेचा हेतू साध्य होत नाही. या रिक्त जागांचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होत आहे. OBC, SC आणि ST प्रवर्गातील प्राध्यापकांचा अभाव यामुळे या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळण्यात अडचणी येतात. प्राध्यापकांचे वैविध्यपूर्ण प्रतिनिधित्व विद्यार्थ्यांना सामाजिक समावेशकतेचा अनुभव देत असते, ज्याचा अभाव विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर परिणाम करतो. प्राध्यापकांची कमतरता असल्याने अनेकदा टेम्पररी किंवा गेस्ट लेक्चरर नेमले जातात, ज्यामुळे शिक्षणाचा दर्जा आणि सातत्य प्रभावित होत असल्याचे समोर आले आहे. 2023 मधील आकडेवारीनुसार 2018 पासून केंद्रीय विश्वविद्यालय, IIT आणि IIM मधून 13,626 OBC, SC आणि ST विद्यार्थ्यांनी शिक्षण मध्येच सोडून दिले. याचे एक कारण म्हणजे या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन आणि समर्थन मिळत नाही, ज्यामध्ये प्राध्यापकांची भूमिका महत्त्वाची असते. या विद्यार्थ्यांना कथित उच्चवर्णीय प्राध्यापकांकडून जातीगत भेदभावाचा देखील सामना करावा लागतो, त्यांना टार्गेट केले जाते. रिक्त जागांमुळे आरक्षित प्रवर्गातील विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्कांपासून वंचित ठेवले जाते, ज्यामुळे सामाजिक अन्याय आणि असमानता वाढते. या समस्येचे निराकरण करण्यासाठी काही ठोस उपाय उचलणे आवश्यक आहे. सरकारने रिक्त जागा भरण्यासाठी पारदर्शक आणि वेळबद्ध भरती प्रक्रिया राबवली पाहिजे, अशी मागणी सातत्याने करण्यात येत आहे. SC, ST, OBC सेल्सना अधिक अधिकार आणि संसाधने देऊन त्यांना प्रभावी बनवणे गरजेचे आहे. याशिवाय योग्य उमेदवार तयार करण्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम आणि जागरूकता मोहिमा ह्या राबवल्याच गेल्या पाहिजेत. शिक्षण मंत्रालयाने प्रत्येक संस्थेला रिक्त जागा भरण्यासाठी मासिक अहवाल सादर करण्याचे बंधन घातले पाहिजे, जसे 2021 मध्ये निर्देशित केले गेले होते. केंद्रीय विश्वविद्यालय, IIT आणि IIM मधील OBC, SC आणि ST प्राध्यापकांच्या रिक्त जागा हा केवळ प्रशासकीय प्रश्न नाही, तर सामाजिक न्याय आणि शिक्षणाच्या समानतेचा मुद्दा आहे. या जागा तातडीने भरणे हे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी आणि सामाजिक समावेशकतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण सर्वांनी यासाठी आवाज उठवला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला समान संधी आणि दर्जेदार शिक्षण मिळू शकेल.